हा घे पटकन. तर नमस्कार, तर आपण नवीन हॉटेल चालू केलेलं आहे आजपासून. तर चालली त्याची तयारी, मटण बनवायचं, तिकडं रस्सा करायची तयारी आहे. आणि इकडं सूप बनवलेलं आहे असं, आणि हे फ्राय मारायचं सुक्कं. तर हे सगळे पातले झट करून द्यायचे. तिकडं भाकरी चालल्यात बायांच्या. तर आपलं जिथं हॉटेल पहिलं होतं ना त्या हॉटेलच्या थोडंसं अलीकडेच आहे, पुणे सोलापूर हायवे रोडला. तर पत्ता सांगते, ॲड्रेस सांगावं.
पुणे सोलापूर रोड, पांगारकर वस्ती, उरुळी कांचनच्या पुढे फक्त पाच किलोमीटर अंतरावर एकदम स्वादिष्ट असं घरगुती पद्धतीचं आणि घरगुती काळ्या मसाल्यातलं चुलीवरचं मटण मिळणार आहे. हे आज माझा पहिला दिवस असल्यामुळे थोडंसं धावपळ झालेली आहे. बाहेर चुली पण गेलेल्या आहेत थोडं.
सूप झालं का तुझं?
आणि या जेवणाचा सगळ्यांनी आस्वाद घ्या.
उकळू दे आधी.
आखाड पार्टीसाठी आपल्या माणसाच्या हॉटेलला आपण अवश्य यावं लागतंय आणि इथं खाल्ल्यावर कसं लागतंय ते इथं आल्यावरच कळतंय.
पाणी आणि पाणी ती जायचं टाकायचं.
खाल्ल्यावर कसं वाटतं?
प्रिन्स मटन खानावळ आहे असं ह्या हॉटेलचं नाव. आपलं जे पहिलं होतं ना तेच हॉटेलचं नाव ठेवलं, बदललेलं नाही आहे.
प्रिन्स मटन.
हां, प्रिन्स मटन खानावळ चालू आहे. आणि तिकडं भाकरी पण बाया भाकरी करायला लागल्या, चुलीवरचीच भाकरी होणार आहे, पण बाहेर अजून पत्र्याचे शेड वगैरे मारायचे, त्यासाठी वारं पण सुटले, त्यामुळं मग गॅसवर चालले. नाहीतर उद्यापासून आपल्या चुलीवरचीच भाकरी, चुलीवरचाच मटणाचा रस्सा होईल. तर हा तर आवर्जून भेट द्यायला या हॉटेलला लवकर, आणि घरगुती पद्धतीने मटण खायला यायचं असल्यास लवकर या.
ही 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 आमची मित्र, तिला इतकी भूक लागलेली आहे की बोलते नाही.
हो.
आणि पलीकडचा राम.